तर पहलगाममधील दहशतवादी हल्ला प्रकरणी केंद्र सरकार मोठ्या कारवाईच्या तयारीमध्ये आहे. पंतप्रधान मोदींनी गुरुवारी महत्त्वाची सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. केंद्रीय सुरक्षा समितीतील निर्णयांची माहिती सुद्धा या सर्वपक्षीय बैठकीत दिली जाणार आहे. तर पाकड्यांची कोंडी करण्यात आलेली आहे, अधिकची माहिती पाहूयात. भारतातील पाकिस्तानी उच्चायुक्तालय हे बंद केले गेले आहे. तसंच पाकिस्तानचं पाणी हे थांबवलं गेलंय. पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा सुद्धा रद्द केलाय. भारतातील पाकिस्तानी दूतावास बंद केला गेलाय, तसे आदेश हे दिले गेलेत. अटारी बॉर्डर ही 1 मे पर्यंत बंद करण्यात आलेली आहे. भारतामधील 5 पाकिस्तानी अधिकाऱ्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. पुढील 48 तासात भारतातील पाकिस्तानी नागरिकांना देश सोडावा लागणार आहे.